वडोदबाजार पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या बाबरा येथे 25 मार्च रोजी धुलिवंदनाच्या दिवशी ड्रायडे असताना देखील अडाणी गल्लीमध्ये राहणाऱ्या ललिता राजेंद्र महाजन या राहत्या घरामध्ये अवैधरित्या दारू विक्री करत असताना पोलिसांना आढळून आल्या. त्यांच्या विरोधात वडोदबाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की 25 मार्च रोजी police head constable Shankar Chavan, police अंमलदार दत्ता मोरे, पोलीस नाईक दराडे गावंडे यांच्यासह पोलीस कर्मचारी हे बाबरा हद्दीमध्ये अवैध धंद्यांविरोधात कारवाई करण्यासाठी निघाले असता बाबरा येथील अडाणी गल्लीमध्ये राहणाऱ्या ललिता राजेंद्र महाजन या स्वतःच्या राहत्या घरात विनापरवाना दारू विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना खबऱ्यामार्फत मिळाली. माहिती मिळताच त्यांनी पंच आणि महिला कर्मचारी यांना कारवाईसाठी बोलावले आणि माहिती मिळालेल्या ठिकाणी पोलीस पोहोचले. त्या ठिकाणी महाजन यांना विनापरवाना विदेशी दारू विक्री करताना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून एकूण 7,310 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर महिलेविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.